चमत्कार हा बाळूमामाचा. मुळे महाराज, मामांचे गुरु मुळे महाराज मांसाहारी होते. एक दिवशी काय झालं, मुळे महाराजांनी बाळूमामाला बोलवलं आणि म्हणले, बाळू माझ्या मठात भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे, त्या भंडाऱ्याच्या कार्यक्रमाला तू ये, तुझ्या शिष्यांनाही घेऊन ये. ठीक आहे म्हणले मामा येतो. आता बाळू मामा सोबत काही लोक ब्राह्मण होती, काही लिंगायत होती, काही खाणारे होती, काही न खाणारे होती. असे मामांनी सगळे सेवेकरी घेतले आणि त्या मुळे महाराजांच्या मठामध्ये गेले आणि उभे राहिले. जेवणाच्या पंक्ती बसल्या गेल्या. पण त्या मुळे महाराजांच्या मठात चक्क त्या दिवशी मटणाचं जेवण शिजत होतं. तर बाळूमामा खात नव्हते, बाकी काही खात असतील पण बाळूमामाजी सोबत होता ते ब्राह्मण आणि लिंगायत लोक काही खात नव्हते. त्यांनी मामांना सांगितलं, मामा अहो आपण मुळे महाराजांच्या मठात आलेलो आहोत आणि मुळे महाराजांच्या मठात या ठिकाणी प्रसाद कुठला आहे माहिती आहे का? म्हणे कुठला? म्हणे मटण शिजत आहे. म्हणे मग काय झालं? अहो म्हणे मटण शिजत आहे, खावा लागेल आम्हाला. थांबा म्हणले, बघतो काय ते. थोडा वेळ झाला, जेवणाच्या पंक्ती बसल्या गेल्या, घोंगड्या अंथरल्या गेलं, बाळू मामा मुळे महाराज आणि बाळू मामा सोबत आलेली सगळी ती शिष्यमंडळी बसली गेली. पात्र वाढले गेले जेवणाचे आणि त्या जेवणाच्या पात्रात ते मटणाचे ते पदार्थ बी वाढले गेले, मटणाचे गोळे वाढले गेले. आता काय करावं? ते बसलेली मंडळी मामांना खुणवत होती, मामा अहो मटण वाढलं, खावा लागेल का? मामा म्हणले गपचूप बसा, करतो काय करायचं ते, माझा गुरुचा प्रसाद आहे, गुरुची आज्ञा मला मोडता येणार नाही, मग आता करायचं काय? सगळे ते पत्रवाळे वाढले गेले. पत्राकडे ती लोक बघायला लागले, मामांना खुणवायला लागले. मामा म्हणले बघा डोळे मिटवा. त्यांनी डोळे मिटवले. श्लोक झाला. श्लोक झाल्यानंतर डोळे मिटवलेले डोळे त्यांनी खोलले. त्या ठिकाणी मामांनी मटणाचे वांगे केले. पत्तरवाळ्यांवरती जे काही मटणाचे गोळे होते ना, त्याचे मामांनी वांगे केले. वांगे म्हणजे विचार करा, मटणाचे वांगे करणारा हे बाळूमामा आहे, सोपं दैवस्थान नाही. आज आपल्याला बाळूमामाचा चमत्कार ऐकायला मिळतो. हे बघा, कोणाला काही ग्रंथ वाचायला वेळ नाही, कामाचा भरपूर व्याप असतो, परंतु आपण या ठिकाणी आठ दहा दिवस जे बाळूमामाची मेंढर आपल्या गावात होती, रोज.